पुसून घ्या तो बाहेर.
डिंक आपण याच्यात काढायचं ना आता, कागदावर काढायचं
हा, हे हे- हे बघा. हा.
बोला ना ना.
व किशी वैया.
ते असे अख्खे कर येतं म्हणजे.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear वहिनी आणि भाऊ, हॅपी anniversary.
हे खायचं पहिलं की?
नमस्कार मंडळी, मी विनय प्रकाश रावराणे, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे Malvani on व्हील्समध्ये. सो सर्वांनी तुम्ही Kokan सिरीज बघितली असेल. दोन सिरीज होत्या कोकणाच्या. एक होती ती आपली शिमग्याची होती, ती वेगळी सिरीज होती. आणि नंतर मी गोंधळाला गावाला गेलेलो, लोऱ्यामध्ये, लोरे दोनमध्ये आम्ही सगळेच गेलेलो, ती सिरीज सिरीज वेगळी होती. आणि जर सगळ्यांना तुम्हाला माहिती असेल, सगळ्यांना कळलं असेल, आणि जर जे कोणी नवीन असेल सबस्क्रायबर त्यांना सांगू इच्छितो की आपण कसं करतो, कुठे गेलो फिरायला आपण सिरीज बनवायला, तर आपण एक तिकडचं मेन जे अट्रॅक्शन असतं किंवा जे मेन इव्हेंट असतो तो आपण सेपरेट दाखवतो थ्रू आउट पूर्ण सिरीजमधला एक एकच क्लब करून, आणि आपण डेली सिरीज वेगळी दाखवतो, जेणेकरून कसं जायचं, कुठे जायचं ती, आणि डेली मग Family vlog होतो त्यामध्ये, सगळं होतं त्यामध्ये. सो चॅनलवरती नवीन असेल तर नक्कीच पहिले सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पहिले आपले व्हिडिओ बघायला मिळतील. आपल्या सिरीज दणक्यात चालू आहेत. काही सिरीजला तर अप्रतिम प्रतिसाद आहे, काही सिरीजला थोडे कमी व्ह्यूज होतात कधी कधी. ओके, आणि आपले ब्लॉग्स आता मंगळवार आणि शुक्रवार येत आहेत. सध्या तरी हा डे मी हे दोन दिवस ठरवलेत आठवड्यातले, आणि रात्री आठ ते नऊमध्ये मी अपलोड करतो. ऑफिसचं काम वगैरे बघून आम्ही सगळं करतो. दुसरं चॅनल आहे संध्या प्रकाश किचन, त्यामध्ये पण आपण विकली वन्स ट्राय करतो आहे. कधीतरी लेट होतं मला मान्य आहे, पण कारण ते पण सगळं घर बीर सांभाळून ऋतुजा आणि आई सगळं बघतात. मग ते वेळ मिळाला की मग ते काहीतरी सिरीज आपली, आपलं सिरीज नाही, काहीतरी रेसिपी चांगली जे म्हणजे बघायला शोधतात आणि मग ते लोकं अपलोड करतात. शोधतात म्हणजे आपण जी कुठे बनवली आहे, नाही बनवली आहे, किंवा नवीन काय कोणी डिमांड केली आहे, किंवा कोणी आपल्या Malvan आत कोकणात बऱ्याच सिरी रेसिपीज आहेत, बाहेर पण आहेत महाराष्ट्राच्या, त्या पण आपण बघतो. शक्यतो जेवढं होईल तेवढं आपण ट्राय करतो, जास्त टाईम घेत नाही. हा ब्लॉग आहे आता जो बघाल तो आपण गावावरून आल्यानंतरचा आहे, आणि सगळी सिरीज होती ही आत्ताची रिसेंटली, ती मे महिन्यातली होती. सो आता हे जो आलो आहे आम्ही गावावरनं, तर आम्हाला प बाबा, ऋतुजाचे बाबा म्हणजे माझे सासरे, तर आम्हाला तीन फणस Bhet म्हणून देण्यात आले होते. सो आम्ही ते आणले. कापा फणस होता, त्यामुळे काही याच्यामध्ये वेगळं असं काही नाही आहे. जस्ट एक कोणाला माहीत नसेल किंवा कोणाला काय आयडिया नसेल कदाचित, असा कोण नाही की ज्याला फणसाबद्दल माहीत नाही आहे, पण काही असेल की बाबा नाहीच मला काहीच माहीत नाही, म्हणजे कसं कापतात, काय कापतात, तर ऑइल लावायचं हाताला असतं, कापा कसा ओळखायचा, बरका कसा ओळखायचा. छोटासा ब्लॉग आहे हा. त्यामध्ये असं म्हणजे मी एक जस्ट सांगेन की नक्कीच एंडपर्यंत बघा, आपल्या तेवढ्या चॅनलला सपोर्ट मिळेल. आपले काही व्हिडिओ तर दणक्यात मी सांगितल्याप्रमाणे चालत आहेत, काही व्हिडिओचा थोडासा प्रतिसाद कमी येतो कधीतरी. जे काही सजेशन असतील तुम्ही नक्कीच आम्हाला कमेंट करून सांगा, आपण ते इम्प्रूव्हमेंट करतो आहे. माईकवरती, आवाजावरती मला बरेच मेसेजेस किंवा कमेंट्स येत आहेत, डी एम्स येत आहेत की माईकवर तुझे व्हिडिओ खूप चांगले असतात, फक्त माईक म्हणजे व्हॉल्यूमवरती तू वर्कआउट कर. आता तिकडे काम चालू आहे, तिकडे आवाज येतो आहे, इकडे आवाज येतो आहे. तर आपण एक नवीन माईक पण घेतला आहे मागेच, हॉलीलँडचा. प्रमोशन नाही आहे, फक्त मी जस्ट घेतला, तो पण ट्रायलवरती आहे, सध्या चालू आहे. आणि एवढं सांगेन आणि नक्की व्हिडिओ एंडपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्या चॅनलबद्दल सगळ्यांना कळेल. आणि लवकरात लवकर आपण लिंक शेअर करा. मेन म्हणजे पहिले सगळ्यांना one to one link share करा, म्हणजे जास्त लोकांना आपल्याला बघायला मिळेल आपले ब्लॉग्स. तर लवकरात लवकर आपण नवीन लोकांना भेटू. एक पुण्याची सिरीज मी बनवली, छोटीशीच आहे, जास्त नाही आहे मोठी, छोटीशी सिरीज आहे पुण्याची. ती पण आता आपण आम्ही जस्ट रिसेंटली जाऊन आलो आहे. सो ती पण सिरीज आता येईल पुढे. अशा नवीन नवीन सिरीज येत राहतील. आता आपण फूड ब्लॉग पण करतोच आहोत. तर लवकरात लवकर आपण नवीन ब्लॉग भेटू. टिल then Hariom, Shriram, Ambad, नाथ सवित, नाथ सवित, नाथ सवित. सो आपणा काय ते निलेश सावंत ना, गोटफार्मवाले आहेत ना निलेश सावंत, कणकवलीमध्ये सगळ्यांना माहिती असेल, भिरवंड्यामध्ये निलेश सावंतांनी आपल्याला एक भेट दिली आहे, कापी फणस दिलेत ना हे.
हां.
तर आता आपण ते हां अरे गाडीत राहिले वाटतं.
आपले आंबे खालचे राहिले आपले गाडी राहिले आंबे. हां हां हां
हा.
मी बोलली होती तुला तिकडे आहे.
आता आपण ते फणस कापून घेऊया.
असं धरून वगैरे राहा असं.
कसे होय, कसं कसं दाखवा. काय कुठला घ्यायचा, खायचा बघा आता.
ते मारायला पण कोणी तसं धरलं नव्हतं.
काय केलं लागू?
असं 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 झालं.
घ्या घ्या कोणता खायचो खायचो घेतो ना.
हा घेऊया. हा घे.
सावकाश करा, लागलं नको लागायला, मग जास्त जोर जोर घे.
हां हां हां.
हा
सुपर मस्त आलं तुम्हाला.
मस्त आला, मस्त आलाय.
मस्त आहे. असंच का तू काढलंच कशाला?
हां हां.
हां हां
हां आता जरा असं दाबू,
पोरीला तेल लावलं का काय?
नाही.
पोरीला पण तेल लावलं लागलं.
थोडासा जोर काढेल, नाही तर सुटून जाईल.
आता जाऊ दे, आता गेलं.
नाही, आता निघणार तो काय.
गावची लोक तेल पण नाही, पाणी लावतात
पाणी
पाणी लागलं
आणि करतात.
लावतात कधी कधी.
काय ते लावा.
हा
तुला खराब होत नाही ते काय आणि आणि
नाही नाही, खराब होण्यासाठी नाही, परत ते च- चिकटून राहिलं का त्याचं चिकटून जातं.
गरम नाही लागणार का?
नाही नाही, त्याला हे केलं ना, गॅसवरती केलं ना, लगेच निघून जातो ते.
हा जातो डिंक निघून जातो.
गॅसवर गेला ना.
गॅसवर गरम केलं की गॅसवर
हां.
कापू ना.
हम्म.
कापो धार नाही हा
धार
धार राहते का? मी तर त्याच्यानंतर कापले होते मी.
खालचं ब हे निघत नाही ते का ते.
माव आतमध्ये ते खूप कडक असतं.
हां हां हां.
हां जोरात जोरात, हां जोरात, हां निघाला निघाला.
त्यालाच करा.
हा हा
पिकलंय, पिकलंय काय?
गोटी एक पण फेकू नको हा, सगळं घ्या.
नाही नाही
नाही पिकलंय काय?
भाजी कर बोलतो, भाजी बटाट्याच्या
एकदम छान झालं आहे.
मस्त एकदम.
बदली कर. ठीक आहे.
सगळं पुसून घ्या असं पाहिजे.
डिंका आपण याच्यात काढूया ना आता, कागदावर काढूया.
हां, हे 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 बघा. हां.
बोला ना यांना.
व किशी होई या
किशी नको, किशी नको.
हां ना,
किशी होई
हो, सांगा यांना, असा डिंक
हां हां
किशी नाही कागदात.
पुसून घ्यायचा असतो.
नारळाची किशी होई.
हां. ते गावाला गावात पेपर नसतं, कागद नसतं ना.
हय नारळ नसता काय
असतं असतं पण ते.
वरती ना काढूच नका, तो गेला ना की त्याच्यात त्याला हे करत राहा असं कापल्यासारखं. हा
हम्म.
की मधली माव निघाल्याशिवाय घरा पण निघणार नाही बाहेर.
हम्म.
दिलं ताट डबा दिला तो.
हां.
कलर मस्त आहे ना.
हम्म.
ज्यातनं घेऊन जाणार ते तेच घे ना डायरेक्ट डबा.
हैसून करता.
हा, तो तेच आहे ना, परत ताट नको बस.
कापो कापो आणि बरकामध्ये फरक कसा म्हणजे माहिती आहे ना का? म्हणजे तुम्ही कापो म्हणजे हा असा असतो,
बुळबुळ बुळबुळ असतं.
लाईटीचं असं सामान ठेवलं
तो ड्राय असतात ना गरे, आणि
हां हां.
नाही तर आपले आपला डबा काय जायचा चपातीचा आहे ना मोठा,
बरको म्हणजे बरको बरको म्हणजे
हम्म.
तुझा
थोडा
हे काढून देऊ मग.
स्टीलचा डबा ना मोठा.
हां, काढून पहिलं कापायला लागणार मधून.
बरको म्हणजे थोडा बुळबुळीत असतो ना तो. हम्म.
हां.
हम्म. त्या फणसाची अं, काय काय कच्ची असते तर कच्च्या फणसाची भाजी बनते ना,
हम्म.
हो.
आणि यांच्या बिया असतात, बियांची पण भाजी बनते. उकडून आपण खाऊ शकतो किंवा अं, काजू भाजीमध्ये वापरू शकतो का, बटाटा भाजीमध्ये वापरू शकतो ना, वांग्याच्या भाजीत वगैरे बिया उकडून पण वापरू शकतो आपण,
भाजी. हां. म्हणजे वांग्याची भाजी, सगळ्या भाजी, बटाटा पण वापरायचा. हां.
उकडून मीठ टाकून तर मस्त लागतं नुसते खायला.
खाऊ शकतो का मस्त लागतात खायला, नुसते खायला.
जागा नाही ते खायला.
हो. आणि मग कच्च्या फणसाचे हे पण कापा पण बनतात ना, ते चिप्स
कच्च्या नाही, पक्के ह्या कशा नाही करतात.
ह्याचेच बनतात का?
हो.
कच्च्याचे बनणार होय, ह्याचे
कच्च्या फणसा. आई, ह्याच्यात काढ
गोड असतात.
कसे बनणार?
थोडे दोन चार. थांबा देते.
कच्च्याचे बनतील, ह्याचे पण बनतील ना मे बी.
काय काय ते तळलेले गरे.
तळलेले घरी.
गोड नसतात ते ना, कच्च्या फणसाचे.
होय. हम्म. आणि आता तर जूनमध्ये तर फणसाला डिमांड येईल वटपौर्णिमेला.
अजून थोडे दे. हां, हा मस्त वाटतो दिसायला, द्यायला पण चांगला वाटतो.
हां, दे जागा नाही द्या.
छान एकदम.
बघू.
आई, हो नको.
होय.
आता फणस जरासं द्यायला पण छान वाटतो तो. अख्खी.
आणि सगळं आता बाबांचं हे दोन आपल्याला न्यायचे आहेत, डोंबिवली न्यायचे आहेत.
बाकीचे हे तर डबे न्यायचे आम्हाला तुझ्या वाटे, डबे न्यायचे ते.
निलेश सावंत आपले गोट फार्मचे जे आहेत ओनर, त्यांनी आपल्याला भेट म्हणून दिलेली आहे, एक ओळख म्हणून पण ना आपली चांगली.
हां हां.
सो निलेश सावंतना पण ब्लॉग पाठवा, फणस चांगले निघाले त्यांना सांगा.
हो हो हो.
सो आता सगळ्यांनी फणस खाऊ घेऊ. हा कापा आहे, हा मागे आम्ही कापलेला तेव्हा तो बरका.
हा. बरं बरं.
Happy birthday to you, happy
Happy
happy.
birthday to you, happy birthday dear वहिनी आणि भाऊ, happy anniversary,
हे खायचं तुला काही? हा.
happy birthday की Happy anniversary.
हे बघ.
happy anniversary.
अरे वा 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 वा. अरे ताली बजाओ, ताली बजाओ बच्चों को ताली बजाओ.
ए तो
अभी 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 दूसरा, अभी तुम बोलो, अभी बोलो ना, बोला.
काय Happy anniversary.
हा.
Happy anniversary, happy anniversary.
Anniversary, happy anniversary.
नाही माहिती.
सगळं घेतलं का?
हे आता वितळला बघितलं गरमीचा, ते नरम झालं ना. अरे वा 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 वा. ताली बजाव, ताली बजाव, ताली बजाव, ताली बजाव, ताली बजाव, ताली बजाव, ताली बजाव.
हे
चला
बघू बरोबर.
दमले मी.
हम्म.
हो, आता शिरा खाऊन बघा
हम्म.
शिरा खायला नाही
शिरा खाल्ला मी.
झालं का बरोबर झालं?
तो मस्त चाललाय.
म्हणजे गोड लागलाय का? का मी किती टाकलं मला माहित नाही.
हा हा, नाही मस्त आहे.
इकडे बघ तू, हा, इकडे बघ.
हा हा हो
हा असं असं आता करा.
झालं.
हा हो हो
आता मी थोडंसं तुम्हाला फक्त देते थोडंसं.
हा हा हा.
मी हे घेते.
म्हणजे बोललं ते का?
ते बोलू लागले.
ते कोणी दिला बोललो
तिथे का बोलला? कशी बोल, कशी बोल बोललं ते का? हा, ए कुठे आहे ग?
काय?
फोटो काढा जरा.
ए थांबा थांबा.
हा हा हा, आम्ही आवाज दिला आम्हाला.
हा फक्त नावालाच आहे, नावालाच आहे, बरोबर आहे.
हा, थांबा थांबा थांबा.
ए थांब थांब थांब.
हा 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 हा, बरोबर बरोबर.
हा.
हा,
बरं
हे घ्या.
बरं बरं गोल गोल दाखव.
कसं?